आम्ही आरोली विधानसभेमध्ये फक्त 9,000 वोटे पाठीमागे होतो आणि आता महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाल्यामुळे तो मतदान त्यांचा डिवाईड होईल आणि आमचा मतदान जो आहे तो तसाच्या तसाच राहून त्या ठिकाणी महाविकास आघाडीला त्याचा नक्कीच फायदा होतो. आणि मग लोकांना वेठीस धरायचा तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक या ठिकाणी मला जर उमेदवारी मिळायची आहे तर आम्ही निष्ठावंत म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळे जनतेला जे काय ह्या 2 महिन्यामध्ये, 1 महिन्यामध्ये काय जे घडलं ते आवडलेले नसल्या कारणानं मला या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी माझा विजय होणार. आणि आमचा जो अजेंडा आहे खूप सगळ्यांनी मिळून अजेंडा तयार केलेला, मग तो पर्यावरणाच्या माध्यमातून असतील, आमच्या NAVI MUMBAIला या ठिकाणी जे बाहेरून येणारे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी बरीचशी कामं करायची आहेत. त्या ठिकाणी आम्हाला जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम्स होतो तो पाम बीचपासून तर आरोली दिघापर्यंत कोस्टल रोड त्या ठिकाणी बनवायचा आहे. त्याचबरोबर आम्हाला जो विक्रोली तो घनसोली महापा जो आहे त्या ठिकाणी नवीन ब्रिज त्या ठिकाणी तयार करायचा आहे. त्याचबरोबर या सगळ्या सुविधा देताना मी मगाशी म्हटलं त्या ठिकाणी आता एका धरणावर डिपेंड राहून नवी मुंबईची पाण्याची प्यास भागणार नाही आहे. त्या ठिकाणी नवीन धरण त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी ह्या सगळ्या सुविधा देत असताना स्कूल आता काही स्कूल
आहे, नेमकं काय अजेंडा असणार आहे, कशा पद्धतीने या निवडणुकीला तुम्ही सामोरे जाणार आहात?
बघा, निवडणूक म्हटली की त्या निवडणुकीला समोर जावंच लागतं. मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या शिवसेना प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, काँग्रेस पक्षाच्या आदरणीय सोनिया गांधी मॅडम, राहुल गांधी साहेब आणि खरगे साहेब, आम पार्टीचे केजरीवाल साहेब, समाजवादी पार्टीचे अखिलेश यादवजी यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं महाविकास शासनासाठी आहे की सातत्यानं काही वेळेस थोडंसं काही गोष्टींच्या बाबतीत संभ्रमही झाला होता. आणि त्याचबरोबर आरोली विधानसभा 150 माध्यमातून जनतेपर्यंत आम्ही कशा पद्धतीने पोहोचलेलो आहोत हे आपल्याला या ठिकाणीच्या माध्यमातून आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी मॅडम, राहुलजी गांधी साहेब, त्याचबरोबर ज्यांना जाणता राजा म्हटलं जातं ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्रजी पवार साहेब, आणि की सातत्यानं आम्ही या ठिकाणी 30 वर्ष ज्यांची सत्ता होती या Navi Mumbaiमध्ये, कारण प्रश्न विचारताना काही विचार काही नाही केलं हे जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं असल्याकारणानं त्या मॅनिफेस्टमध्ये कुठल्याही याच्यामध्ये किंवा त्यांच्या भाषणामध्ये कधीही आम्ही अशा पद्धतीने प्रोजेक्ट आणि नगरसेवकांनी केलेली कामाची जर या ठिकाणी ते क्रेडिट घेत असतील तर कुठलेच नाही आहेत. आणि ते करत असताना आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता कुठलाही आव्हान नाही आहे, कारण Navi Mumbaiच्या जनतेने, ऐरोली विधानसभेच्या जनतेने या ठिकाणी थांबलेलं आहे की यावेळेस जुना चेहरा बघून बघून जनता थकलेली आहे, म्हणून नव्या चेहऱ्याला आम्ही वाव देणार. आणि
विविध पक्षांनी तुम्हाला या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे. कोणते कोणते पक्ष या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दर्शवण्यासाठी समोर आले?
बघा, या ठिकाणी बऱ्याचशा पक्षांनी या ठिकाणी मला या ठिकाणी सपोर्ट दिलेला आहे. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ज्याचे संस्थापक भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्या पक्षाचे आदरणीय राजेंद्र गवई साहेबांनी त्या ठिकाणी मला या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. असे बरेचसे मला या ठिकाणी एक ज्या संस्था आहेत त्यांचे आणखी पत्र आलेले आहेत. आता जस्ट मला एक 5 मिनटापूर्वी फोन आलेला आहे. तर चांगल्या प्रकारे या ठिकाणी रिस्पॉन्स आहे. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बरोबर आहेत. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हा मै सब भाई भाई या नाऱ्यानं या ठिकाणी मी उमेदवारी लढत आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की 20 तारखेला मशालचा बटन दाबून 23 तारखेला MK Madvi हिला या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ऐरोली विधानसभेचा सेवक म्हणून काम करण्यासाठी संधी देणार, याच्यात कोणतीही शंका नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गनिमी कावा त्या ठिकाणी अवलंबला जात होता आणि प्रत्येक त्या ठिकाणी लढाई जिंकली जात होती. आम्ही या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक, अर्धे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी.